मस्तपैकी सजवलेला महाराजांचा राजवाडा असणार. हे बघा, आता ह्या चार महालांचं एक वैशिष्ट्य समजा की ह्या महालातनं त्या महालामध्ये जाऊ शकतो आणि ते दोन कसे ना ते वेगळे दिसत होते. तलाव दिसतोय ना, हा आहे कुशावर्त तलाव. तर आता इथली एक प्रख्यात गोष्ट घडलेली ती खास करून तुम्हाला सांगायची. आता इथं बघा ना, ही बाजारपेठ संपून राहिली. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे, जे इकडच्या साईडचं समजा जे अंतर आहे ना ते थोडंसं म्हणजे कमी जास्त आहे. आता हे नाही का थोडंसं पाठीमागच्या साईडला आहे आणि हे बघा हे थोडंसं नाही का पुढं आहे. एक मिनिट इथं आलो का मग तुम्हाला समजा. हे बघा याच्या सुमारच नाही, डायरेक्ट ॲक्युरेट असं. आणि ह्या साईडला हा बघा हा दिसतोय तो म्हणजे नाही का टकमक टोक, भयंकर महाभयंकर टकमक टोक. आता असं होऊ नाही का तसं तिथं जाऊ आपण. आता आपण आलो इथे म्हणजे नाही का किल्ले रायगडाच्या अति महत्त्वाच्या ठिकाणी, म्हणजेच किल्ले रायगडाचा टकमक टोक. आता हा आहे टकमक टोकाचा रस्ता. टकमक टोकाकडे जाऊ आणि टकमक टोकाची जी माहिती ना आपण तिथे गेल्यावरती थोडक्यामध्ये घेऊया. भाई साहब, टकमक टोकावरनं जो काही महादरवाजा आणि हा काही किल्ल्याचा परिसर दिसतोय ना, खतरनाक, सुपर डायरेक्ट. पहा तुम्ही पण एकदा, शब्दच नाही आपल्याकडं. हा महादरवाजा आणि हे बघा सर्व लोक करत आहे. हे ढगं बघा तुम्ही. आता आपण इकडं टकमक टोकाकडे आलो का, थोडंसं वरती आल्यानंतर इकडे परत आपल्याला वाड्याचे अवशेष बघायला मिळत आहे. आता हे जे वरचं बांधकाम आहे ना हे तर समजा विटांचं आहे, नंतर केलेलं असू शकतं. चला, जोक नाही, 350 इमारतींचं काम वगैरे केलेलं आहे. 11 मोठे तलाव, पाण्याचे टाके तर बापरे बाप किती मोठे. समोर आहे ते म्हणजे नाही का जगदीश्वराचं मंदिर. आणि हे बघा किती सुंदर सुंदर असे नाही का आपल्या इकडं वाड्यांचे अवशेष बघायला मिळत आहे. म्हणून खास नाही म्हटलं नाही का तुम्हाला पण दाखवा. आता एकदम व्यवस्थितरित्या आपण नाही का या वाड्यांना इकडे बघू शकतो. हे बघा, वाव किती भारी बांधलेलं आहे ना. आता हे दगडामध्ये काम केलं आहे आणि हे जे आतमध्ये आहे ना जे चिऱ्या भरलेलं आहे ते समजा जे चुना माती वगैरे असेल ना त्यांपासून हे ह्याचं बांधकाम वगैरे केलेलं आहे. आता याला हा तिकडनं पायऱ्या म्हणजे याचा अर्थ त्याला पण तिकडनं पायऱ्या असायला पाहिजे. बघूया.
एक ना शेवाळलेलं आहे खूप जास्त, कारण पाऊस कंटिन्यूचा चालू आहे. नशीब आजही आपलं चांगलं आहे की पावसाने थोडा उघडावा दिला आहे. नेचर एकच नंबर आहे. हे असलं काही मस्तपैकी वाड्याचे अवशेष आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे पण मस्त वाड्याचे अवशेष आहे. मस्तपैकी घरचं जेवण आणलेलं आहे पर्यटकांनी, मस्त जेवण वगैरे करतायत, दर्शन वगैरे घेतलेलं असणार आहे. चला आता आपण पण जाऊया तिकडं. आता आपण टकमक टोक वगैरे बघितलं, बरेचसे वाड्यांचे अवशेष बघितले आणि आलो इथे म्हणजे नाही का जगदीश्वर मंदिराजवळ. इकडं आता नवीनच आहे नाही का पिण्याची पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली आपल्याला दिसते. मस्तपैकी पाण्याची व्यवस्था बऱ्याच ठिकाणी आपल्याला नाही का केलेली, पाणी असेल, वॉशरूम असेल. इथं मस्तपैकी चप्पल बूट वगैरे काढण्यासाठी नाही का बेंचेस वगैरे पण दिलेले. चप्पल बूट वगैरे काढायचं आणि आतमध्ये मग जायचं जगदीश्वराचं दर्शन वगैरे घेण्यासाठी.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.